नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी शार्दूल आणि आजचा आपला चर्चेचा विषय आहे shaktipeeth mahamarg का स्थगित केला.
मी तुषार कलबुर्गी.
म्हणजे नागपूर गोवा जोडणाऱ्या 86,000 कोटी रुपये खर्चाच्या बहुचर्चित शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे. आणि ही स्थगिती नेमकी का दिली आहे त्याचं मुख्य कारण होतं या महामार्गाला शेतकऱ्यांकडनं भयानक प्रमाणात विरोध होत होता, त्यामुळे या महामार्गाची फेर आखणी करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. ह्याच्यामधला फेर आखणी हा मुद्दा फार महत्त्वाचा वाटतो, आपण त्याकडे जाणारच आहोत, पण त्या अगोदर या शक्तीपीठ महामार्गाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे ते आपण जाणून घेऊया. तुषार.
shaktipeeth mahamarg का स्थगित केला हे आपण जाणून घेऊच, पण त्याच्या आधी हा महामार्ग काय आहे हे समजून घेऊ. नागपूर ते वर्धा असा 80 किलोमीटरचा समृद्धी महामार्ग शक्तीपीठ महामार्गाचा भाग आहे. तिथून म्हणजे वर्ध्यातून हा मार्ग निघून एकूण महाराष्ट्रातले 12 जिल्हे क्रॉस करत गोव्यातल्या पत्रादेवीकडे हा जाणार होता. शक्तीपीठ महामार्गामुळं माहूर, तुळजापूर, अंबेजोगाई ही 3 शक्तिपीठं, त्याचबरोबर औंढा नागनाथ, परळी वैजनाथ ही 2 ज्योतिर्लिंग, तसंच नांदेडचं गुरुद्वारा, पंढरपूर, कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही देवस्थानं देखील जोडली जाणार होती. म्हणूनच याला shaktipeeth mahamarg म्हणलं गेलं होतं. त्याचा संबंधित जिल्ह्यांना आर्थिक आणि सामाजिक आणि धार्मिक पर्यटनासाठी फायदा होणार होता असं सांगितलं गेलं. शार्दूल, हा महामार्ग किती किलोमीटर लांबीचा, कुठून ते कुठपर्यंत आणि किती जागा संपादन केली जाणार होती हे पण आपण बघूया.
800 किलोमीटरचा हा महामार्ग प्रस्तावित होता आणि तो नागपूर ते गोवा साधारण 27,000 एकर जमीन संपादित केली जाणार होती आणि त्यामुळेच कदाचित शेतकऱ्यांचा याला विरोध होता. हा निर्णय 2024च्या सुरुवातीला राज्य सरकारने घेतला होता, महायुतीच्या सरकारने घेतला होता. आता ही झाली सगळी या महामार्गाची पार्श्वभूमी. आता नेमका स्थगित का करण्यात आलाय म्हणजे हे कारण वरवर दिसतं तेवढं साधं सोपं नाही आहे. आम्ही काही याच्या संदर्भातला डेटा शोधला, ह्याच्यामध्ये खोल जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यातनं काही काही गोष्टी आम्हाला समोर आल्या, त्या आम्ही आता तुमच्यासमोर मांडतो. तुषार, एक्झॅक्टली हा महामार्ग का स्थगित करण्यात आला आत्ता?
वरवर किंवा बातम्यांमधून असं दिसतंय की प्रामुख्याने जमीन संपादनाला शेतकऱ्यांचा विरोध होता, त्यावरून राजकारणही तापलं होतं, विरोधकांनी टीकेची झोडही उठवली होती. पण आम्ही याच्या आणखी खोलात गेलो. शक्तीपीठ महामार्गावर 12 जिल्हे येतात. या 12 जिल्ह्यांमध्ये लोकसभेत महायुतीला म्हणजे विद्यमान सरकारला बराच फटका बसला होता असं डेटातून दिसतंय. येत्या विधानसभेला देखील हा मुद्दा कळीचा ठरू शकतो, त्यामुळे महायुतीने या मार्गाबाबत सावध पवित्रा घेतला असावा असं म्हणण्यास पुष्कळ वाव आहे.
पण सरकारने हा shaktipeeth mahamarg प्रकल्प रद्द केलेला नाहीये, तर स्थगित केला आहे. सरकार त्याची फेरआखणी करणार आहे असं सांगितलं जात आहे.
आणि मुख्यमंत्र्यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं हे हा स्थगितीचा निर्णय सांगताना ते फार महत्त्वाचं आहे. ते काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे सरकार सर्वसामान्य जनतेचं आहे, त्यामुळे जनतेचा भावनेचा विचार करूनच, त्यांना विश्वासात घेऊनच प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे. आम्ही कुठलाही प्रकल्प जनतेवर थोपवणार नाही आहोत असं त्यांनी सांगितलं. ह्याच्यामधलं पूर्ण करणार आहोत, प्रकल्प पूर्ण करणार आहोत हा शब्द महत्त्वाचा आहे, कारण का याच्यावरूनच विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं आहे.
हा प्रकल्प स्थगित नको तर रद्द करा असं विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांनी मागणी केली. तर राजू शेट्टी म्हणाले की निवडणुका तोंडावर आल्या आहेत, जनक्षोभ नको म्हणून या महामार्गाला स्थगिती दिली आहे. निवडणुका झाल्यावर पुन्हा हा प्रकल्प रेटला जाईल, त्यामुळे प्रकल्प जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत आमचा विरोध, आमची मागणी, आमचा लढा चालू राहील असं राजू शेट्टी म्हणाले होते.
आता या प्रकल्पाअंतर्गत किंवा हा जो पहिला महामार्ग ज्या ज्या जिल्ह्यातून जाणार होता ते जिल्हे कोणते आहेत आणि त्याच्यामध्ये कोणकोणते मतदारसंघ येतात त्याची माहिती आपण घेऊया. याच्यामध्ये वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग असे 12 जिल्हे येतात. आणि या 12 जिल्ह्यांमध्ये मतदारसंघ कोणते आहेत ते पण एकदा पाहूया. याच्यामध्ये वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, माढा, सांगली, कोल्हापूर, हातकणंगले आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे 14 लोकसभा मतदारसंघ येतात. आता या 14 लोकसभा मतदारसंघांमध्ये काय निकाल लागले होते लोकसभेला त्याच्यावरनं आपल्या लक्षात येईल की महायुतीचा याच्यामागे नेमका विचार काय आहे, हा प्रकल्प आत्ता स्थगित करण्यामागे.
या 14 लोकसभा मतदारसंघात वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि माढा या 12 लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा पराभव झाला आहे. तर फक्त हातकणंगले आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या दोनच मतदारसंघात महायुतीचे खासदार निवडून आले. आता आपण याच्या एक पाऊल पुढे जाऊ, शक्तीपीठ महामार्गामध्ये किती विधानसभा मतदारसंघ येतात हे बघू आणि त्यानंतर त्या विधानसभा मतदारसंघात कोणाचे किती आमदार आहेत आणि यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्या विधानसभा मतदारसंघात कोणी कोणी लीड घेतले हेही बघू. या महामार्गात विदर्भातले 11 विधानसभा मतदारसंघ आहेत, मराठवाड्यातले 32 विधानसभा मतदारसंघ आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले 29 विधानसभा मतदारसंघ आहेत, तर कोकणातले 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. या 75 विधानसभा शक्तीपीठ महामार्गावर लागतात आणि या 75 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे किती आमदार आहेत आणि महाविकास आघाडीचे किती आमदार आहेत हेही बघू. विदर्भात महायुतीचे 10 तर महाविकास आघाडीचा 1, मराठवाड्यात महायुतीचे 21 तर महाविकास आघाडीचे 11, पश्चिम महाराष्ट्रात महायुतीचे 18 तर महाविकास आघाडीचे 11, तर कोकणात महायुतीचे 2 तर महाविकास आघाडीचा 1 आमदार आहे. म्हणजे तब्बल 51 आमदार शक्तीपीठ महामार्गामध्ये महायुतीचे आहेत आणि 24 महाविकास आघाडीचे आमदार आहेत. या शक्तीपीठ महामार्गावर येणाऱ्या 75 विधानसभा मतदारसंघात आत्ताच्या लोकसभेला काय घडलं हेही आपण बघू. शक्तीपीठ महामार्गावर येणाऱ्या 75 विधानसभा मतदारसंघांपैकी फक्त 21 विधानसभा मतदारसंघात महायुतीला लीड मिळवता आलंय, तर 54 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला लीड मिळवलंय. म्हणजे इथं 75 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीला फटका बसलेला दिसतो.
अगदीच, कारण का आपण जो एक एपिसोड केला होता की निकाल लोकसभेचा रिपोर्ट कार्ड आमदारांचं, त्याच्यानुसार तो जर का ते जर का लिटमस आपण इथे वापरलं तर असं लक्षात येतं आहे की 51 आमदार असूनही 75 विधानसभा मतदारसंघांमध्ये फक्त लोकसभेला 21 विधानसभा मतदारसंघात महायुतीला लीड घेता आलंय. त्यामुळे विधानसभेत याचा फटका बसू शकतो असं डेटाही सांगतोय. त्याचबरोबर इथे शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. ग्रामीण भागातनं मिळणारी जर का आकडेवारी पाहिली, CSDSने जो पोस्ट पोल सर्वे केला होता त्याच्यामध्ये जी आकडेवारी दिली आहे ती मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ग्रामीण भागातनं जाणारा हा shaktipeeth mahamarg आहे, तिथे महायुतीला लोकसभेला फटका बसला होता. तर साधारण 36% मतदान ग्रामीण भागातनं महायुतीला झालं होतं आणि 48% मतदान हे महाविकास आघाडीला झालं होतं. त्यामुळे डेटावर जरी दिसतं की ग्रामीण भागातनं फटका बसला होता महायुतीला. त्यामुळे आता जरी हा प्रकल्प रेटला तर आगामी विधानसभा मतदारसंघांमध्ये हीच परिस्थिती पुन्हा एकदा उद्भवू शकते आणि महायुतीला विधानसभेतही फटका बसू शकतो, जो की त्यांना परवडणारा नाही आहे. त्यांना सरकार टिकवायचं असेल तर विधानसभेत चांगली कामगिरी करून दाखवावी लागेल. ह्याच्यामध्ये जर का आपण समिंग अप करायचं झालं या सगळ्या डेटाच्या आधारावर तर दोन गोष्टी एक महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे ग्रामीण भाग आणि दुसरा म्हणजे Maratha आंदोलन. हे दोन्ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. ग्रामीण भागात मुख्यत्वे शेतकरी येतात, शेतकरी मुख्यत्वे हे Maratha आहेत मराठवाड्यातले, त्यामुळे Maratha आंदोलन आत्ता पेटलेलं आहे आणि Maratha आंदोलन चालू असताना त्याचा फटका ऑलरेडी बसलेला असताना शक्तीपीठ महामार्गावरनं नवीन वाद उद्भवू नये म्हणून महायुतीने आत्ता हा प्रकल्प स्थगित केलेला आहे.
बरोबर.
पण कदाचित विधानसभेच्या निकालानंतर जर का महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलं तर फेर आखणी कशी होते हे पाहण्यासारखं असेल. त्यामुळे विधानसभेचं बिगुल मात्र वाजलेलं आहे, डाव प्रतिडाव टाकायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे वाटचाल कशी असणार आहे याच्याबद्दल पॉलिटिक्सवर तुम्हाला वेळोवेळी आम्ही माहिती देतच राहू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि त्या पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.